तू काम करतो भल्या माणसा, मी किती सुखी आहे पाय बरं. मला एकटा मुलगा असून, तू चार मुलं असून काय सुखी आहे?
अरे हो, पण आता या वावरात ते पोरं करत नाही तर काही काम मला करणंच आहे बाबा.
अरे 2 एकर मी खुश आहे. 2 एकर मी खुश आहे.
हो ना, ते समाधानी बाबा, पण मला
काय अरे काय थंडी सावली बस बस इथं असं.
अरे झाडं मी प्रत्येक वावरात कोपऱ्यावर लावून ठेवले.
ते तू तू मेहनती माणूस आहे ना
झाडं जागोजागी लावून ठेवले सावलीसाठी.
पण आता तो बाप्पा तो सुख करतो काय ते मोठं मोठी बाप्पा काय बरोबर करतो.
काय एवढी
अरे बाबा, तुला दोन चार मुलं असून तू इतकी बडबड कशासाठी करतो?
काय तुला एक आहे, तुला तेवढं करायचं काम नाही बाबा, मला चार येतं.
हं. अरे ते पण दवाखान्यात नेतील का नाही भरोसा आहे का तुला?
आता ते देव जाणे बाबा, आता काय करू, आपलं कर्तव्य आपण करायचं.
मग कसं?
अरे चार पोरं एक तर घर सोडून गेलं, आता तीन होते इथं, ते काय शेताकडे पाहिलं तरी कामी नाही, तर मोबाईल घेऊन बसतात खेळा इकडे तिकडे, चार चार पोरं.
हो. हो.
मी काय करावं, हे शेताकडे येऊन पाहिलंच नाही ना, तर रोज येऊन खा लागले, हरण खा लागले.
काय खराब का अवस्था आहे बाबा, काय खराब बिमार पडला तर कसं काय रे हो?
काय अवस्था आहे आता. आता देव जाणे बाबा काय येईल मग आता, मग आता देवच आहे आता.
हा.
मग आता काय खरं नाही, पण देवच आहे मग आता काय करावं मग.
बस जाऊ दे आता, काय करतं.
आणि नाही केलं वावरात तर हे तर सगळं चाललं ना नाश होऊन, कमावलेलं जमीन होईल ना.
हम्म. हो बरोबर आहे.
मग मेथीने कमावलं ना एक.
कमवलं.
काय झालं या नेटवर्कला? काय जिओ कंपनीवाले येतं बाबा हे. हे कार्टच बदलून टाकणं लागते आता, दुसरं घ्यायला लागते आयडियाचं. काय नाही बरोबर.
इकडे इकडे चाललंय, इकडे इकडे घे, बॅग घे, बॅग घे, बॅग घे. आ वर वर वर. अरे साईटवाल्याला उडव साईट. अरे रे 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 रे, गेलं गेलं. हा जमलं जम. बॅग घे, बॅग घे, बॅग घे, बॅग घे, चल बॅग घे. अरे त्या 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 घे, त्या घे. ओ यार गेलो. आता जितलो असतो ना, गावात मोठं बॅनर लागलं असतं PUBG मध्ये जितला म्हणून. आता काय झालं सारं.
आयला 3000 रुपयाला मी शेअर विकत घेतले तर 4 लाख रुपये लावलेत मी. तरी आता हे शेअर मार्केटवाले म्हणू लागले की याचे भाव वाढतील, पण आता काय भाव याचे रिवर्स आले. पण आता काय करावं काय कळेना. आता शेती तर आपल्या नावानं नाही, आता पैसे नाही तर माझ्याजवळ, करावं काय, काही इलाज चालेल ना आता. ते आता जो दागिने येतं, पण बायको तर लय भांडखोर आहे, पण करावं काय आता, ती काय दागिने देत नाही आपल्याला. शेवटी आता काय करा, म्हातारं बी जमीन आपल्या नावानं नाही, बायको आपल्याला काय दागिने देत नाही. शेवटी काम आपलं फसलं दोन्ही कोणी बी.
काय मला चार पोरं असून पोराचा सहारा नाही, मला काडीनं तरी सहारा दिला. काय पोट्या.
काय दिलं म्हाताऱ्यानं आपल्याला, अरे काय खरंय.
आलं वाटतं म्हातारं.
उठणार रे बाबा. अरे अंग दुखा लागलं तुला का दिसे ना का?
हो, बसा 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 बसा, लावतो लावतो, या बस बस.
लाव ना डॉक्टरचा मेळ. आण जरा लवकर आण, का मेल्यावर आण तू.
हो हो, नाही नाही नाही, आणतो आणतो.
अरे बाबा,
बसा, आरामात बसा, आरामात बसा.
अरे बाबा, अरे काडी तर धर रे बाबा, काय जीव द्या लागले रे मा बापा.
जातो लगेच आणतो डॉक्टर. हो, राहू दे राहू दे. अर्जंट काम करू लागलो आता. येळेवर कोणता डॉक्टर पाहा, कसं करावं काय.
थांबा,
आला का तो गेम खेळला? तिकडे म्हाताराची तब्येत बिघडली, मराच्या वाटावर रे, आणि तुझं गेम खेळायला लागला.
मथारा मरायला तर मी काय करू त्याले? तो इस्टेट घेऊन टाकली ना, तो काम आहे ना त्या अधिकारी तुये. 5 एकर घेताना नाही का लाज वाटली तुले? 5 एकर तेव्हा तर मोठा म्हणून लागला, मस्के लावू लागला म्हाताऱ्याले.
किती एकर? 5 एकर फक्त मानावर. आणि 30-35 एकरात तुम्ही जे करायला लागले घोळ, ते तुम्ही त्याच्यातली काही इस्टेट घेणार नाही का? काहीच घेणार नाही, एका गुंठा घेणार नाही का? हा.
ज्ञान द्यायला तू त्या लाईन्याला सांग ना, त्यानं काय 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 का कारभार केले माहिती आहे का तुला? किती ओझं करून टाकलं कर्जाचं. आणि सगळे इस्टेटी फुकायला होतात राजा तुम्ही. मला काय तंबुरा दिला त्याने म्हाताऱ्या?
इकडे फोन आला, फोन खेळायला.
मग त्या त्या लाईन्याला सांगायचं ना, लाईन्याला सांगायचं ना, एवढं दादागिरी सांगायला येतं
हो, सांगतो मी लायनाला काय सांगायचं तर.
सगळं असंच करायला तो
तू बसच आहे पड्यानं.
हात लावायचं नाही बिलकुल.
ए दादा, काय झालं रे? काहून भांडणं करायला तुम्ही यार इस्टेटीसाठी? हा, या 5 एकर जमीन घेतली, यानं काय कारण केली मला माहित आहे. तुम्ही असं काहून करायले? म्हातारा बिमार आहे तिथं, तुम्ही असे भांडणं करायले. जमीन तुया नावावर आहे ना, तुया तरी पाया पाहिजेत ना. याच्यावर कशा सुटायला तू बी? तू बस रे खाली. म्हातारा बिमार आहे ना तर मी लावतो फोन. तुम्ही काय भांडणं करायले म्हातारा बिमार असल्यामुळं? मी डॉक्टरला फोन लावतो आता. त्या डॉक्टरला फोन लावा गडा आता. ठीक आहे, आता गावाच्या डॉक्टरलाच मी बी फोन लावतो आता. हे डॉक्टर आपल्या कामी येईल. हॅलो, हा साहेब, कुठंच या?
हॅलो. हां. अहो, इकडं फाट्यावर होतो बस स्टँडले.
बरं बरं, घरी या बरं, आपल्या अर्जंट थोडं.
बरं बरं बरं, 5 मिनिटं लागले चालतील का?
ठीक आहे ठीक आहे, या पण लवकर या जरा.
हो हो, लगेच येतो.
हो या.
दादा,
हो.
काय दादा एवढा गडबडून बोलवलं?
अहो बरं जातील लवकर आले, आपला अर्जंट पेशंट आहे ना. चला बरं, चला.
बरं बरं, चला बरं मग.
तुला म्हणत आहो मी, एवढी बडबड करू नका. आता पडा का नाही बिमार? हा, आता कोणी पाहायला तयार आहे तुले?
काय करू बापा,
हा, ऐकत नाही काय नाही. हा, आता बरं आहे का?
पोरं कुठं गेले?
बरं, मी पाहतो पोराले.
बाथरूम जायला होतं.
बर बर.
हे कोण आलं? अरे, हे कोण आलं?
अहो, हे तर ढोर डॉक्टर आलाय.
अरे.
राम राम मामा.
राम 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 राम. हा.
हो, हे तर बाबा ढोर.